ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न आहे की आपण तीर्थ यात्रेला जातो, देवस्थानामध्ये जातो कुठे, आणि तिथलं तीर्थ आपण तिथलं जे तीर्थ असतं ते तीर्थ आपण आणत नाही. काही लोक आणत नाही. त्या तीर्थाचं महत्त्व काय असतं, तिथल्या पाण्याचं महत्त्व काय असतं, ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हे पूर्वजांनी का सांगितलंय की तीर्थस्थळी तिथली समजा नदी असते एखादी मोठी असतं, अगर देवापासलं तीर्थ असतं, ते तीर्थ का महत्वाचं आहे? बरेच जण काय आता आधी सुधारलेले लोक आहेत, ही घाण आहे काय ते लोक असे असं तसं, ते त्यांची जी भावना असते त्याच्यामुळं बरेच जण ते तीर्थ घेत नाहीत. ते साहजिक आहे. तुम्हाला तसं घाण वाटते ना, तुम्ही तुमचं दुसरं शुद्ध पाणी घेऊन जा, बॉटलमध्ये पाणी घेऊन जा आणि तिथे काही ठराविक वेळापुरतं तिथे ठेवा. देवस्थानामध्ये देवापाशी अगदी आजूबाजूला देवस्थानाचे परिसर आहे तिथे ठेवा. तिथं त्या जे देव आहे त्याचा मंत्र बोलत राहा. त्या बाटलीवर हात ठेवू, तुमच्याकडे तांब्या असेल तांब्यावर हात ठेवू. काय होतं माहित आहे का, हे जी मंत्र असतात, हे जी मंत्र असतात ना, ते मंत्राचा प्रभाव त्या पाण्यावर होतो. हे विज्ञान आहे, मी नाही सांगत, मी मनाचं नाही सांगत तुम्हाला. याच्या मागे एक विज्ञान आहे. अगर हे समजा एक भाकडकथा अथवा अंधश्रद्धा ह्या गोष्टी बाजूला सारा सोडा, ही अंधश्रद्धा सुद्धा नाहीये. तुम्ही अंधश्रद्धेतला माणूस मला जर समजत असाल ना, हे काही तसं समजू नका. माझं शिक्षण झालेलं आहे, मी चौबाजूनं अभ्यास केलेला आहे, हे काही सांगत नाही मी. असं मनावर घेऊ नका काहीही सांगत असेल म्हणून. हे सत्य आहे आणि तुम्ही हा प्रयोग करा. ते पाणी नियमितपणे एक तीर्थ म्हणून तुम्ही एक अर्धा चमचा दररोज घ्या.
घेताना फक्त त्या ईश्वराचं नामस्मरण करा आणि चमत्कार बघा. कारण काय असतं, एक विज्ञान सांगतं की ही पाण्यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होतो. कसा परिणाम होतो की जर पाणी आपल्या घरामध्ये पाणी आहे समजा, आणि घरामध्ये जर सतत भांडणं, ताण, तणाव अशा जर गोष्टी होत असतील तर त्याचा परिणाम आपल्या पाण्यावर होतो. लक्षात घ्या, स्वयंपाक तर होतो तो करणार आहे, मी तरी त्याच्याबद्दल बोललो, त्याच्याबद्दल सांगणही, परंतु पाण्यावर होतो. पाण्यावर, पाणी जीवन आहे, म्हणूनच म्हणतात पाणी हे जीवन आहे. आणि त्या पाण्यावर आपल्या घरातील वातावरणाचा परिणाम होतो. ही विज्ञान आहे, भाकडकत्ता वगैरे नाहीये, लक्षात घ्या. आणि आपण ज्या टाकीत, कळशीत, तुमचं काय असेल फील्ड, त्याच्यावर त्याचा परिणाम होतो. पाणी जो पिल, आपण प्रत्येकजण पितो घरामध्ये पाणी, आणि प्रत्येकजण पितल्यानंतर त्याच्यामधलं जी पाण्यामध्ये जी ऊर्जा निर्माण होते, ही आपल्या वातावरणाची जी ऊर्जा होते, त्या ऊर्जेचा त्या पाण्यावर परिणाम झाल्यामुळं पाणी पिल्यानंतरही आपल्याला तसं वाईट गोष्टी होतात, ताणतणाव वाढतात, बऱ्याचशा गोष्टी कमी ही न सांगणाऱ्या गोष्टी होतात. तुम्हाला चुकीचं वाटत असलं तरी हे सत्य आहे, सत्य. तर म्हणून तीर्थ वगैरे, तीर्थ घेण्याची पद्धत आहे. देवापासलं तीर्थ घेण्याचं कारण काय आहे? तर ते तीर्थ, तिथं जे पूजापाठ असतात, मंत्र असतात, हे चालू असतात आणि ते मंत्रामुळे ती तीर्थ बनतं. साधं पाणी ही तीर्थ बनतं, चमत्कारिक पाणी सिद्ध होतं. सिद्ध केलेलं पाणी, पाणीच म्हणजे ते तीर्थ. ते तीर्थ घेण्याची पद्धत अगर ती आहे ती याच्या मागचं एक कारण आहे, लक्षात घ्या. आपल्या घरी सुद्धा तीर्थ होतं. आपल्या घरातील वातावरण चांगलं ठेवलं, सतत नामस्मरण केलं, मंत्र जप केला, घरामध्ये बारीक आवाजामध्ये मंत्र चालू ठेवला तर त्याचा परिणाम आपल्या पाण्यावर होतो. पाण्याजवळ जर ठेवलं, ते टाकीजवळ जर मंत्र ऐक तिथपर्यंत पोहोचलं तर त्याचा परिणाम पाण्यावर होतो आणि ते पाणी आपण पिल्यानंतर आपल्यावर चांगला परिणाम होतो. तुम्ही वाईट परिणाम केला, वाईट बोला, वाईट घरामध्ये वाईट वक्त बोला, एकमेकाला शिव्या द्या, त्याचा परिणाम पाण्यावर होतो. पाणी पिल्यानंतर तुमचे मन चालूच झाले. त्याकरता घरात वातावरण हे चांगलं असलं पाहिजे. घरातील लक्ष्मी प्रसन्न असेल तर तुम्हाला काहीच कमी नाही. लक्ष्मी जी कोण? लक्ष्मी म्हणजे लांब नाही कुठं, तुमची बायको, ही तुमची लक्ष्मी, तुमच्या घराची लक्ष्मी आहे आणि ती प्रसन्न असली पाहिजे. तिला प्रसन्न करा. पण बायकून बी जरा नीट लक्ष्मीसारखं वागावं. निव्वळ रॉंग साईड वागल्यानंतर कशी लक्ष्मी धरायची? लक्ष्मीसारखी वागणूक ठेवा, प्रसन्न राहू द्या.